समाजसेवेमध्ये स्वतःला झोकून देणारं नेतृत्व आहे. अत्यंत आपल्या कर्तृत्वाने चांगलं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणून मोतीभाऊ वाघ यांची ओळख आहे. यानंतर आजच्या या न्याय आणि हक्कासाठी जो लढा उभारलेला आहे त्या लढ्याला एका न्यायाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी निघालेला परभणी ते मुंबई लॉंग मार्च, एकूणच आपली भूमिका या माध्यमातून विशद करण्यासाठी मी सन्मानपूर्वक या ठिकाणी निमंत्रित करतो. आपल्या लॉंग मार्चचे सन्माननीय रवी रवी भाऊ सोनकांबळे यांना विनंती करतो. एक करून खास आपल्या सेवेसाठी डॉक्टर चव्हाण साहेब आलेले आहेत. उपजिल्हा रुग्णालय वैजापूर या ठिकाणाहून प्लीज थोडीशी माहिती करेक्ट देत चला. वैजापूर उपजिल्हा रुग्णालयातून आलेले सन्माननीय डॉक्टर चव्हाण साहेब यांचे या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया, कारण आपल्या सेवेसाठी या ठिकाणी ते आलेले आहेत. यानंतर सन्माननीय रवी भाऊ सोनकांबळे यांना विनंती करतो. प्रथम महापौर आणि एक अभिमान वाटावा असं व्यक्तिमत्व आपली भूमिका या निमित्ताने आपल्या समोर ठेवतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी परभणीहून आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात जो लॉंग मार्च निघाला आहे त्याचा ह्या ठिकाणी वैजापूर येथील सर्व आंबेडकरी समाजाचे नेते, कार्यकर्ते, बौद्ध उपासक उपासिका, इतर धर्मियांचे सर्व जाणकार लोक, या सर्वांचं मी ह्या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो की आपण ह्या ठिकाणी आमचं स्वागत केलं, आमची राहण्याची सोय केली, आमची जेवणाची सोय केली, त्याबद्दल मी आशिष भैयाच्या वतीनं आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परभणीहून मुंबईच्या दिशेनं जो लॉंग मार्च जात आहे आज आपल्या वैजापूर इथं आला आहे. परभणीहून निघत असताना प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात या लॉंग मार्चचा अतिशय जोरात आंबेडकरी संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, उपासकांनी आमचं स्वागत केलं. आम्हाला कुठंच त्या ठिकाणी कमतरता भासली नाही. आमची जेवणाची सोय केली, आमची राहण्याची सोय केली, पिण्याच्या पाण्याची सोय केली, सर्व सोयी या समाजाच्या वतीने या लॉंग मार्चमध्ये होत आहे. कोणाच्याही आम्ही आमिषाला बळी पडलो नाही, कोण्याही खासदार आमदाराकडून आम्ही त्या ठिकाणी मदत घेतली नाही. आमच्याकडे आलते पण आम्ही ती नाकारली. फक्त परभणीच्या ज्या आमच्या रमाईच्या लेखी आहेत त्यांनी एक एक रुपया गोळा करून हा लॉंग मार्च आणि परभणीचा लढा त्या ठिकाणी उभा केलेला आहे. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला परभणी या ठिकाणी संविधान शिल्पाची विटंबना झाली आणि अकरा तारखेला परभणीमध्ये आदरणीय आमचे लोकनेते वाकोडे साहेब त्यांनी परभणी बंदचं आवाहन केलं आणि शांततेत त्या ठिकाणी परभणी बंद करून झालेल्या घटनेचा निषेध करण्याचं ठरवलं होतं. अकरा तारखेला ठरल्याप्रमाणे आम्ही विटंबना झाल्याच्या विरोधामध्ये परभणी बंदचं आवाहन केलं, शांततेत निषेध बी केला. अकरा बारा वाजूस्तर दोन वाजूस्तर अतिशय शांततेमध्ये परभणी शहर होतं, पण दोनच्या नंतर काय असामाजिक तत्व त्या बंदमध्ये घुसले आणि परभणीमध्ये जाळपोळ करण्याला सुरुवात केली आणि दंगल सदृश परिस्थिती त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केली. ते मी, आशिष भैया, सुधीर भैया, आमचे भराडे साहेब, प्रदीप भैया हे आम्ही म्हणत नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी स्वतः स्टेटमेंट दिलं की परभणीमध्ये जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये दोनशे असामाजिक तत्व त्या ठिकाणी घुसून त्यांनी दंगल सदृश परिस्थिती निर्माण केली. आणि त्यानंतर कोमिंग ऑपरेशन पोलिसांनी जे नांदेडचे आमचे आय जी शहाजी उमप यांच्या इशारावर कोमिंग ऑपरेशन केलं. आमच्या आंबेडकरी वस्तीमध्ये घुसून कोमिंग ऑपरेशन हे कायद्यामध्येच नाही, त्याला न्यायालयाची बाजू नाही, जिल्हाधिकाऱ्याची बाजू नाही, कोणाचा आदेश नाही. कोमिंगच्या नावाखाली आमच्या माया बहिणीला, आपल्या आंबेडकरी तरुणांना, आपल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी इतका अमानुष अत्याचार करून मारहाण केली की आम्हाला त्या दिवशी बारा तारखेला आणि अकरा तारखेच्या रात्रीला असं वाटलं की आम्ही त्या भारताचे नागरिक आहेत का नाही, अशा पद्धतीचं कोमिंग ऑपरेशन पोलिसांनी केलं. एखाद्या समाजाच्या विरोधात जर आमचं आंदोलन असतं तर आम्ही समजू शकलो असतो, पण पोलीस जे त्या ठिकाणी रक्षण करतायत त्यांनी आम्हाला संरक्षण देणं अपेक्षित होतं, आमच्या बाजू मांडून घेणं, आमचं ऐकून घेणं अपेक्षित होतं, पण तसं न करता पोलिसांनी फक्त त्या ठिकाणी शहाजी उमप या आयजीचं ऐकून आम्हाला त्या ठिकाणी आमच्या आंदोलनकर्त्याला मारण्याचं काम केलं. आमचे बत्तीस आंदोलनकर्ते जेलमध्ये घातले आणि बारा ते पंधरा तारखेपर्यंत त्यांना पी सी आरमध्ये ठेवून रोज त्या ठिकाणी वैजापूरच्या सर्व नेत्यांना सांगतो, रोज दोन टाइम आपल्या आंदोलनकर्त्याला पोलीस मारत होती.
त्यांना भूक लागली, ते म्हणायचे साहेब आम्हाला पाणी द्या, आम्हाला जेवायला द्या. तर ते पोलीस आणि अधिकारी कर्मचारी म्हणायचे त्यांना जर भूक लागली ना त्यांना अजून दहा काट्या मारा, जेवायला सुद्धा द्यायचं नाही. इतका अमानुष अत्याचार परभणी पोलिसांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आपल्या माया बहिणीला सुद्धा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये मारण्याचं काम केलंय. वत्सलाबाई मानवते नावाची आपली एक माय बहीण आहे, तिला अकरा पोलीस, एखाद्या लेडीजला जर अटक करायचं असेल महिलाला तर महिला एल पी सी पाहिजे, परंतु त्या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याने त्या बाईला बेदम मारण्याचं काम केलं. तिला साधी लघवी सुद्धा त्यांनी करू दिली नाही. ती म्हणाली साहेब मला तुम्ही इतकं मारू नका, मला त्रास होतोय, मला लघवीला तरी जाऊ द्या. तर ते पोलीस त्या दिवशी म्हणत होते तुला काय करायचं ते इथंच कर, आणि त्या बिचारीला इतका मारहाण केली आणि तिला अमानुष अत्याचार केला. त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी जे संविधानाचं रक्षण करणारा, जे वडर समाजाचा कार्यकर्ता आहे, संविधान काय बुद्धाचं नाही, संविधान हे सर्व भारतीय नागरिकांसाठी आहे, तो वडर समाजाचा कार्यकर्ता आपल्या ह्या आंदोलनामध्ये का आला म्हणून त्याला निवडून बाजूला काढलं आणि पोलिसांनी दोन दिवस बेदम मारलं. त्याला जवळपास चोवीस पंचवीस वार त्याच्यावर आहेत आणि पंचवीसवा वार त्याच्या मानाच्या कण्याला बसला आणि त्याचाही त्या ठिकाणी मृत्यू झाला. इतका अमानुष अत्याचार केला. आमचे लोकनेते वाकोडे साहेब त्यांना मरण्याला परिस्थिती निर्माण करण्यासाठी पोलिसांनी ज्या पद्धतीने सोळा सोळा गुन्हे त्यांच्यावर दाखल केले आणि या सर्व आंदोलनकर्त्यांची जबाबदारी त्यांच्यावर टाकली, म्हणून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी हृदयविकाराचा झटका आला आणि ते सुद्धा आम्हाला सोडून त्या ठिकाणी गेले. हे सर्व परभणी पोलिसांनी केलं. आम्हाला प्रश्न पडतोय की परभणी पोलीस कुणाच्या सांगण्यावर इतका अमानुष अत्याचार करत होती, कोणती अदृश्य शक्ती होती का त्याच्या मार्ग, हे आम्ही तपासून ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस आम्हाला कळालं की आर एस एस नावाची एक अदृश्य शक्ती परभणीमध्ये सक्रिय झालेली आहे आणि शिवप्रतिष्ठान नावाची एक सामाजिक संघटना आहे जे संभाजी भिडे नावाचा माणूस त्या ठिकाणी चालवतो. भीमा कोरेगावची दंगल सुद्धा त्यांनी केली आणि त्यावेळेस त्या ठिकाणचे आय जी हे विश्वास नांगरे पाटील होते. एस I टीची स्थापना झाली आणि दोन दिवसापूर्वीच माननीय विश्वास नांगरे पाटील साहेबांचा अहवाल आलेला आहे की भीमा कोरेगावची दंगल ही सुनियोजित दंगल होती आणि त्या दंगलीमध्ये दोन प्रमुख आरोपी आहेत, एकाचं नाव आहे मिलिंद एकोटे आणि दुसऱ्याचं नाव आहे संभाजी भिडे, जे शिवप्रतिष्ठानचा त्या ठिकाणी नेता आहे. तसंच परभणीमध्ये सुद्धा शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते सक्रिय झालेत आणि परभणीची दंगल ही त्या ठिकाणी आर एस एसच्या सांगण्यावर शिवप्रतिष्ठानने त्या ठिकाणी केले. आपले लोक मराले, आपल्या मायाबहिणीवर अन्याय व्हायले, आपल्या तरुणांवर त्या ठिकाणी खोट्या केसेस करायलेत. हे बत्तीस तरुण जे होते आंदोलनामध्ये एक सुद्धा तरुण नव्हता त्या ठिकाणी. त्या बत्तीस तरुणातले सर्व तरुण हे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी आहेत. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीचा फायनल इयरचा विद्यार्थी आहे. उद्या ते जज झाला असता, उद्या वकील झाला असता आणि आपल्या समाजाची बाजू कोर्टामध्ये चांगल्या पद्धतीने त्याला मांडता आली असती, त्याचा सुद्धा जीव घेतला. एक फुनसे नावाचा त्या ठिकाणी आंदोलक आहे, त्या फुनसेचे आई आणि वडील दोघं सुद्धा त्या ठिकाणी एक्सपायर झालेत. अनुकंपामध्ये क्वालिफाय होता, त्याच्यावर सुद्धा देशद्रोहासारखे खटले त्या ठिकाणी परभणीच्या पोलिसांनी ते त्यांचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाले. खोटे नाटे सोळा सोळा गुन्हे दाखल केलेत. अशा अनेक प्रकारचा अमानुष अत्याचार परभणी पोलिसांनी आमच्यावर केलाय. आणि त्या सर्व परभणी पोलिसांना जे मनोविचाराचे, जे मनुवादी विचाराचे परभणी पोलीस आहेत, त्या परभणी पोलिसांना सेवेतून तात्काळ जरी त्यांनी निलंबित करून हकालपट्टी नाही केली तर आमचा हा लॉंग मार्च इथं कुठंच थांबणार नाही, तो मुंबईत जाऊन थांबणार आहे. आम्हाला मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा होती की परभणी निघत असताना माननीय मुख्यमंत्री आम्हाला कुठंतरी थांबून त्या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य करतात, तसं काही झालं नाही. मुख्यमंत्र्यांचे निरोप आलेत. मुख्यमंत्री आम्हाला सांगतात की मी बदल्या करतो, बदल्या करून जमणार नाही, कारण त्या पोलिसांनी आपल्या माणसाचे जीव घेतले. आज आंबेडकरी संघटनेमध्ये आशिष वाकोडेच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज तुमच्या वैजापूरपर्यंत आलो. आम्हाला वैजापूरपर्यंत येणार येताना जितका त्रास झाला, सर्व माया बहिणीच्या पायाला फोड आले, आमच्या पायाला सुद्धा फोड आले. जालन्याला आशिष वाकोडेला एका कारनं ऍक्सिडेंट करून जीव मारण्याचा प्रयत्न केला. आर एस एस आणि शिवप्रतिष्ठान हे फक्त बुद्ध आणि मुसलमानाच्या विरोधात सक्रिय झालेले आहेत. आम्ही जसंच मुंबईच्या दिशेने निघालो, किरीट सोमय्या नावाचा भाजपचा नेता आहे, ज्याला निवस्त्र अवस्थेत आपण सर्वांनी बघितलंय लॉजमध्ये, ते परभणीमध्ये आलाय आणि आपल्या आंबेडकरी समाजाच्या आंदोलनकर्त्याला नावं ठेवून त्या ठिकाणी म्हणला की तीन हजार बांगलादेशी नागरिक परभणीमध्ये वास्तव्याला आहेत. दोन हजार तीन पासून आम्ही परभणीचे नगरसेवक आहेत. एखाद्याला जर रहिवासी इथं बी नगरसेवक असतील, एखाद्याला जर रहिवासी प्रमाणपत्र द्यायचं असेल तर त्याला नगरसेवकाची एनओसी आणि नगरसेवकाची सही घ्यावी लागते. त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे फक्त आठ नगरसेवक आहेत आणि बारा पंधरा मुस्लिमचे, सत्तर नगरसेवकाची कौन्सिल आहे. मग बाकीच्या सर्व हिंदू नगरसेवकांना त्या तीन हजार बांगलादेशी नागरिकांना प्रमाणपत्र जर दिलं असेल तर त्या सर्व नगरसेवकावर त्या ठिकाणी देशद्रोहाचे खटले दाखल केले पाहिजे. ही सगळं चुकीची अफवा परभणीमध्ये भाजप, आर एस एस आणि सर्व जातीवादी संघटना करत आहेत. त्या ठिकाणी त्या ठिकाणी कोणत्याही संविधानिक पदावर किरीट सोमय्या सध्या नाही, माजी खासदार आहे, परंतु त्याचा थाट बघा, परभणीच्या जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून त्यानं त्या ठिकाणी मुसलमान आणि बौद्धांच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम केलंय आणि त्या ठिकाणी प्रशासन आणि शासन त्याच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून त्या ठिकाणी जातीय दंगली घडवण्याचं काम त्या ठिकाणचं महाराष्ट्राचं आणि केंद्राचं सरकार करत आहे. महाराष्ट्र सरकारला तर बंपर मेजॉरिटी आलेली आहे, त्याने इतक्या सुखानं त्या ठिकाणी राज्य केलं पाहिजे, युवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध केला पाहिजे, त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी सुरक्षा पुरवली पाहिजे. हे कोणत्याच मुद्द्यावर हे सरकार काम न करता फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा आणि त्या ठिकाणी आंबेडकरी संघटना आणि मुस्लिम संघटनाला बदनाम करून त्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचं काम त्या ठिकाणचे भाजपचे आणि आर एस एसचे कार्यकर्ते करत आहेत. पण साडेतीन हजार जर बांगलादेशी परभणीमध्ये असते तर बांगलादेशच्या पंतप्रधान जे लाईटली आंदोलन घेऊन त्या ठिकाणून पळून आल्या आणि आपल्या भारतामध्ये त्यांनी पणा आणि आसरा घेतला. इथं ह्याच्यामुळे त्यांना आसरा मिळाला की बाबासाहेबांचं पवित्र संविधान असल्यामुळं त्यांना ह्या ठिकाणी आसरा मिळाला. मला सांगायचंय, या विश्वामध्ये मुस्लिम, बौद्ध आणि ख्रिश्चनाचे देश आहेत. जर ह्या मोदी साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी आशिषच्या नेतृत्वात निघालेलं जर आंदोलन लाईटली घेतलं आणि मुंबईत पोहोचता पोहोचता लाखो लोक जर रस्त्यात आले त्या दोघांना सुद्धा देश सोडून पळून जाण्याची वेळ येईल. पण जातेन कुठं? हिंदू देश तर कुठंच जगात नाही. जगामध्ये फक्त मुस्लिम, बौद्ध आणि ख्रिश्चन देश आहेत. मग हे जातेन पळून कुठं? त्याच्यानं माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्याला की आमच्या मायाबहिणीची तुम्ही अवस्था बघा. ताने ताने लेकरं घेऊन आमच्या मायाबहिणी काय कशासाठी एकता आल्यात? आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला पैसे मागत नाहीत, आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला धन दौलत मागत नाहीत, आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला शेत जुमला जमीन मागत नाहीत, आम्ही घरदार मागत नाहीत. घरदार सोडून जे आम्ही मंत्रालयावर धडक या ठिकाणी लॉंग मार्च काढत आहोत त्याचं कारण हेच आहे की ज्या मनुवादी पोलीस प्रशासनानं आमच्या लोकांच्या हत्या केल्या त्या सर्व पोलीस प्रशासनाच्या जातीवादी अधिकाऱ्यांना तात्काळ सेवेतून हकालपट्टी केली पाहिजे आणि त्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यासाठी आमचा हा लॉंग मार्च आहे. आणि हा लॉंग मार्च मुंबईत पोहोचत असताना आमच्या सर्व मायाबहिणींना त्या ठिकाणी एक एक रुपया गोळा करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आहेर देण्याचं काम केलेलं आहे. आता बी वेळ गेली नाही. आमचा मुक्काम येवला या ठिकाणी पुढचा आहे. येवला या ठिकाणी बाबासाहेबांना धर्मांतराची घोषणा केली आणि नाशिक जिल्हा हे आपल्या सर्वांसाठी अभिमानानं सांगतो, काळाराम मंदिराचं त्या ठिकाणी आंदोलन बाबासाहेबांनी केले. त्या जिल्ह्यामध्ये पोहोचत असताना जर हा लॉंग मार्च माननीय मुख्यमंत्र्यांना थांबवला नाही आणि उद्या जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर असेल, एवढंच त्यांना या ठिकाणी थांबतो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आशिष भाईंना ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्या त्यांनी त्वरित पूर्ण करावं, एवढीच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतो. आणि वैजापूर येथील सर्व सुजाण नागरिकांना आम्ही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमची या ठिकाणी सोय आणि सेवा केली. आमचा येवलापर्यंतचा आपण प्रवास सुखमय करावा, आपण आमच्यासोबत येवल्यापर्यंत यावं. आज जरी या ठिकाणी कमी संख्येने लोक असतील तर उद्या आपण जनजागृती करून आमच्या लॉंग मार्चमध्ये सर्व पक्षाचे नेते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि या शहरातले आणि आजूबाजूच्या ग्रामीणमधले सर्व माता बहिणींना आपण विनंती करावं की उद्याच्या ह्या लॉंग मार्चमध्ये आपण सर्वांनी यावं. ही एकीची ताकद आपल्याला दाखवायची. पुढच्या पन्नास वर्ष कोणत्याही पोलीसवाल्यांनी आंबेडकरी समाजाचं आंदोलन हाणून पाडता कामा नये, म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी एक व्हायचंय, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आशिष भाईच्या वतीनं आपल्या सर्वांचा आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.